नमस्कार सर्वांना, inspiring Marathi या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनेलवरती तुम्हाला माहितीचे व्हिडिओ पाहायला मिळतात. चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत जवस खाण्याचे फायदे. जवसचे नियमित सेवन केले तर रक्तातील साखर नियंत्रित राहण्यास मदत होते. दररोज सकाळी उपाशीपोटी दोन चमचे जवस खाल्ल्याने चेहऱ्याच्या समस्या कमी होतात. चेहऱ्यावरचे काळे डाग कमी होण्यास मदत होते. जवस खाल्ल्याने शरीरातील वाढलेले पित्त कमी होण्यास मदत होते. पित्तावर जवस गुणकारी आहे. याचे नियमित सेवन केल्याने पचनक्रिया सुधारते. जवस हे एक पूर्ण अन्न आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात वेदनाशामक, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट पण असतात. जवस नियमित खाल्ल्याने हृदयविकाराचा धोका कमी होतो. जवसामध्ये मोठ्या प्रमाणात फायबर असल्यामुळे भूक कमी लागते, वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. जवसात औषधी गुण आहेत. याच्या पावडरच्या नियमित सेवनाने तुमचे पोट सहज साफ होते. जवस खाणाऱ्यांना बद्धकोष्ठतेची समस्या येत नाही, पण याच्या सेवनानंतर पाणीही भरपूर प्रमाणात पिले पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी inspiring Marathi या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.